हरे कृष्ण मित्रांनो, आज आहे गुढीपाडवा आणि सकाळचे वाजलेले आहेत आठ आणि आई गुढी उभी करण्यासाठी जे काही साहित्य लागतं ते सगळं घेऊन उभी आहे. आणि आता आई आणि मी दोघं पण जाणार आहोत स्लॅबवरती, कारण गुढी ही घरातल्या सगळ्यात उंच स्थानी ही उभी करायची असते, त्याच्यामुळे आम्ही गुढी ही आपल्या स्लॅबवरती उभी करणार आहोत. चला तर जाऊयात स्लॅबवर आपल्या, म्हणजेच गच्चीवर. चला. आणि आता आम्ही आलो आहे स्लॅबवरती आणि आईची चालू आहे तयारी, ही बघा. आणि आता आपण गुढी उभी करूया या ठिकाणी.
मित्रांनो, आता झाली आहे पूजा. गुढीपाडव्याची पूजा छानपैकी झाली आहे आणि आईने या ठिकाणी काढलेला आहे एक नंबर, म्हणजे आमची गुढी एक नंबर.
आणि गुढीपाडवा म्हणजे गुढी बनवली रे, मला रांगोळी काही एवढी येत नाही.
ही गुढी आहे का ही?
हा
मला वाटलं एक नंबर आहे.
नाही, हे बघ, हा तांबे आहे आणि ही साडी आहे.
अच्छा, मला वाटलं एक आहे इंग्लिशमधला.
आणि आणि ही ही बघ, ही काठी आहे. तू काय पण म्हणतोस. आणि ह्या बघ आकाश, आज शेवायच्या भाताचा नैवेद्य असतो.
हां
हम्म. आता संध्याकाळ सकाळचा शेवयाचा भात द्यायचा, नंतर संध्याकाळी कानवले द्यायचे, म्हणजे पुरणपोळीचे कानवले.
हम्म
संध्याकाळी नारळ वाढून पूजा म्हणजे उतरवायच्या टायमाला नारळ तोडायचा. हं?
हम्म
पण शेवयाच्या भाताचा आज खूप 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 महत्व आहे.
आणि अशी ही आमची गुढी उभी राहिलेली आहे छानपैकी. आणि आता आपला गुढीपाडव्याची पूजा वगैरे सगळं झालेली आहे आणि आता आई सांगेल, आई गुढीला काय काय आपण लावलेलं आहे सांग.
पहिली साडी,
हा
ब्लाऊज, फुलाचा हार, साखरेचा हार, लिंबाचा ढाळा,
हा ओके, हा लिंबाचा डहाळा हा आहे,
हा लिंबाचा ढाळा, हा, आणि हा एरंडीचा ढाळा,
लिंबाचा डहाळा, एरंडी.
हा
आणि एरंडीचं फुल आहे का काय आहे? फळ आहे, एरंडीचं फळ.
हे फळ आहे ते. हम्म.
आणि हे बताशे.
हा बत्ताशाचा म्हणजे साखरेचा हार.
हा आणि
आणि ही ही खाली अशी पूजा, हे नैवेद्य, नारळ, केळ, फुलं वगैरे.
नैवेद्य, हा केळी.
हा, आणि खाली सगळी पूजा केली व्यवस्थित, रांगोळी काढली.
ओके, छान अशी मस्तपैकी पूजा झालेली आहे. आणि हा आपला हिंदू नववर्ष, हम्म
आपलं नवीन वर्ष हे असतं. हम्म. नववर्ष, आजपासून नवीन कामं. आज दिवसभर कुठलेही कामं, कसलेही कामं, शुभ शुभ.
शुभ दिवस आजचा, म्हणजे आजच्या दिवसाला मुहूर्त बघायची गरज नाही की आजचा दिवस चांगला आहे का, म्हणजे हे काम करू शकतो का, असं कशालाच आपल्याला म्हणजे पंचांग वगैरे बघायची गरज नाही.
हो, शुभ दिवस. गरज नाही. बाळाला आणण्यासाठी खूप छान दिवस होता.
हा पण आता तर दोन महिने झालेत बाळाला, त्याच्यामुळे आताच काय आम्ही आणलेलं नाहीये.
हो. हम्म.
अजून बघूया थोडे दिवस बाळाला तिकडेच ठेवूया आराम मस्तपैकी, आहे की नाही.
हम्म. हम्म.
थोडंसं बाळ मोठं झाल्यानंतर मग आपण बाळाला पण आणूयात.
हा.
आजचा दिवस चांगला होता पण नाही आणलं.
बा नाही आणलं बाळातलं, बाळाला बाळाच्या आईला आराम आहे तिथे म्हणून.
हो. आणि या साईडला बघू शकता मित्रांनो, हे तुम्हाला दिसत असेल, इकडे पण मस्तपैकी अशी एक गुढी उभी आहे. हे बघा, उजव्या साईडला ही पण एक गुढी उभी आहे.